नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हा मोठा विजय मानला जातो. लोकसभेच्या तोंडावर भाजपमध्ये सर्वात मोठे भगदाड, भाजपच्या अडचणीत वाढ. राज्यातील सोलापूर या महत्त्वाच्या जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांची शिवसेनेमध्ये होणार सर्वात मोठी घरवापसी. ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी दिमाखात होणार सर्वात मोठा पक्षप्रवेश. नेमका कोणी केला प्रवेश, जाणून घेऊयात. माजी मंत्री सुभाष देशमुख यांनी फसवल्याप्रकरणी भाजपचे नेते आणि आमदार प्रशांत पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसोबत शिवसेनेत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश ठाकरेंचे विश्वासू शरद कोळी यांच्या नेतृत्वात झाला आहे आणि पाटील हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याने भाजपच्या गोटात शांतता पसरली आहे. त्यामुळे येणारी विधानसभा भाजपला जड जाईल आणि महाविकास आघाडीसाठी सोलापुरात निवडून येणे सोपे जाईल. यामुळे शिवसेना अधिक भक्कम होईल. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.